क्या बोला Raj Thackeray को?
हाँ, डाल दे.
बोलना क्या गाल फट गया, रुका इधर.
इज्जत से बात कर रहा हूँ, फालतू का बात कर रहा है.
क्या बोला Raj Thackeray को? क्या बोला? क्या बोला?
हाँ, Raj Thackeray क्या बोलेगा?
क्या बोला?
क्या बोलेगा?
हाँ?
Raj Thackeray साहेब, मला माफ करा, माझी चुकी आहे, मी तुझ्या पाया पडतो, मला माफ करा.
मुंबईच्या मुलुंडमध्ये हा प्रकार घडलाय. एका रिक्षावाल्यानं मराठी बोलायला नकार दिला आणि मग काय, थेट मनसैनिकांनी त्याच्या रिक्षाचं स्टेअरिंगच फिरवलं. झालं असं की एक मराठी प्रवासी रिक्षात बसला आणि सहज मराठीत बोलायला सुरुवात केली. पण हाच रिक्षावाला उत्तर भारतातून आलेला जुमना प्रसाद सरळ म्हणाला, मी मराठीत नाही बोलणार. तेवढ्यात प्रवाशानं थोडा दम भरला. तुझी ही गोष्ट राज ठाकरेंच्या कार्यकर्त्यांना सांगणार. यावर रिक्षावाल्याचं तोंड थेट आकाशात. Raj Thackeray मेरा क्या असं काहीसं बडबडला. पुढे काय, प्रवासी शांतीनं खाली उतरला, रिक्षाचा नंबर लिहून घेतला आणि थेट त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकला आणि व्हिडिओ झाला की व्हायरल. मनसेचे कार्यकर्ते जागे झाले. त्यांनी त्याला शोधून काढलं आणि थेट पकडून कार्यालयात आणलं. चांगला चोप दिला, एक दोन श्रीमुखही दिले. अनिश खंडागळे नावाचे कार्यकर्ते अगदी पुढे होते. Raj Thackeray मेरा काय म्हणतोस, हे मग आता मनसे प्रसाद असं म्हणत त्या रिक्षावाल्याच्या थोबाडीत एक झणझणीत ठेवून दिली. त्यावेळी तो हात जोडून उभा, माफ करा, माझी चूक झाली, मी असं पुन्हा कधीच बोलणार नाही, राजसाहेब मला माफ करा, जय महाराष्ट्र असं म्हणत गाऱ्हाणं गात होता.
क्या बोला Raj Thackeray को?
हाँ, डाल दे.
बोलना क्या गाल फट गया, रुका इधर.
इज्जत से बात कर रहा हूँ, फालतू का बात कर रहा है.
क्या बोला Raj Thackeray को? क्या बोला? क्या बोला?
हाँ, Raj Thackeray क्या बोलेगा?
क्या बोला?
क्या बोलेगा?
हाँ, पक्का?
हाँ, पक्का. क्या बोल रहा हूँ?
आपण एक जर व्हिडिओ पाहिला असेल, त्या व्हिडिओमध्ये हा जो उत्तर भारतीय जमुना प्रसाद ह्याने काय केलंय, याच्या गाडीमध्ये एक आमचा मराठी पॅसेंजर बसला होता आणि त्याला बोलतो, मराठीमध्ये बोलत नव्हता आणि त्याने ह्याला जाब विचारलं तर हा बोलतो Raj Thackeray मेरा क्या उखाडेगा.
जमुना प्रसाद.
याला आता आम्ही मनसे प्रसाद तर दिलेलाच आहे. हा, आता तू इथे सर्वांसमोर माफी माग.
साहेब, मैं सर्व साहेबांना माफी मागतो, माझी चुकी आहे, मी तुझ्या पाया पडतो, मला माफ करा.
बोल, राजसाहेब ठाकरे मला माफ करा.
Raj Thackeray साहेब, मला माफ करा, मैं तुमच्या पाया पडतो.
अमित साहेब ठाकरे मला माफ करा.
याच्या पुढे मी असं कधी करणार नाही मराठी माणसांवर आणि कोणावरही असं काही बोलणार नाही उलट.
आता आता मी मी काय नाही करणार.
ठीक आहे, जय महाराष्ट्र बोल.
जय महाराष्ट्र.